मी अंगाई गीतच म्हणते आहे. छान आहे, सुंदर आहे. माझी आई, मावशी वगैरे छान म्हणायच्या अगदी. निज निज सख्या छकुल्या राजस बाळा, निज रे निज लढीवाळा, घे हासून घे गाऊन घेई गाणे, पाहिजे कशाला रडणे. क्षण गेलेला परत यायचा नाही, निज गाते मी अंगाई. बाई बाळ माझा गुणाचा, थकला की खेळून साचा, चल सोड छंद खेळाचा, निज निज सख्या छकुल्या चिमण्या बाळा, निज रे निज लढीवाळा. निज निज सख्या छकुल्या राजस बाळा, निज रे निज लढीवाळा. निज मातेच्या वचनासाठी राम, वनी सोडून गेले धाम. ध्रुव बाळाने अढळ पद मिळवूनी, भूषविली जगती जननी. रसयोनीचा पुत्र रत्न शिवराय, जगी धन्य जिजाई माय. मातेची महती मोठी, पुत्राच्या कीर्तीवरती, हा बोल सत्य करती पुढती, निज गुण लीला दाखवूनी जगताला, कुलदीपक हो लढीवाळा. निज निज सख्या छकुल्या चिमण्या बाळा, निज रे निज लढीवाळा. निज निज सख्या छकुल्या राजस बाळा, निज रे निज लढीवाळा. धन्यवाद.